राज्याचा 54वा वर्धापन दिन आहे. नाशिकमध्येही हा उत्साहात साजरा करण्यात आला. नाशिकमधल्या पोलीस परेड मैदानावरती मुख्य शासकीय समारोहात राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. तर पोलीस दलासह राज्य सरकारच्या विविध यंत्रणांनी शानदार संचलन केलं. यावेळी प्रशांत तांबे यांचा आदर्श तलाठी म्हणून विशेष सन्मान करण्यात आला. निवडणुकीची शाब्दिक रणधुमाळी संपल्यानं आता सर्वांनी एकत्र येऊन राज्याच्या विकासाला हातभार लावू असं आवाहनही यावेळी भुजबळांनी केलं.
मी राज्यातील सर्व माझ्या बांधवांना, भगिनी आणि मातांना शुभेच्छा देतो. नुकतीच निवडणुकीची शब्दाची रणधुमाळी संपलेली आहे. आता आपण सगळे मागं टाकून परत एकदा सर्व पक्ष, सर्व घटक, सर्वांनी मिळून राज्य पुढे नेण्यासाठी कटिबद्ध होऊया, अशा प्रकारची अपेक्षा मी या महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं करतो आहे.
पिंपरी चिंचवड ही कामगार नगरी म्हणून ओळखली जाते, मात्र इथला